अमनगी तालुका हुक्केरी येथील प्रियकराने लग्नास नकार दिल्याने प्रेयसीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना संकेश्वर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की गेल्या 2 वर्षापासून अमनगी येथील संदीप लक्ष्मण जनराळे आणि सुप्रीता बाबू हनुमंतगोळ यांचे प्रेम प्रकरण चालू होते. प्रेमात दोघांनीही सीमा ओलांडल्याने लग्नाचा विषय समोर आला. प्रियकर संदीप याने प्रेयसी सुप्रीता हिला आमच्या घरी तुझ्याशी लग्न करायला अनुमती देणार नाहीत, त्यामुळे आपले लग्न होऊ शकणार नाही, याकरिता आपले प्रेम प्रकरण येथेच थांबवले तर बरे होईल असे सांगितल्याने प्रेयसी सुप्रीता मानसिकतेने त्रस्त होऊन आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची नोंद संकेश्वर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. सुप्रीताची आई श्रीमती संगीता बाबू हनुमंतगोळ यांनी आपल्या मुलीच्या आत्महत्येस संदीप हाच कारणीभूत ठरल्याची फिर्याद दाखल केली आहे.
पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, BTR, Ratnagiri 24, basmati, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. 100% जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क 9604519299 आणि 7020490037. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.